Nashik महामार्गासंदर्भातली आहे. सततच्या पावसामुळे Mumbai Nashik महामार्गाची दुरवस्था झाली आहे. महामार्गाच्या या दुरवस्थेवरून शिवसेना ठाकरे गट आता आक्रमक झालाय. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या कार्यालयात खासदार राजाभाऊ वाजे आणि शिवसेना ठाकरे गटाचे पदाधिकारी दाखल झाले आणि त्यांनी तिथल्या अधिकाऱ्यांना जाब विचारला. महामार्गाची दुर्दशा झाल्यानं टोल बंद करून खड्डे बुजवण्याची मागणी ठाकरे गटाच्या वतीनं या बैठकीदरम्यान करण्यात आली. महारा महामार्गाच्या दुरवस्थेबाबत ठाकरे गट आक्रमक झालेला आहे. टोल बंद करून खड्डे बुजवण्याची मागणी केली जाते. Mumbai Nashik हा महामार्ग यावर खड्ड्यांचं साम्राज्य पसरलं आणि त्यामुळे ठाकरे गटानं आक्रमकपणे आंदोलन करत प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांना जाब विचारलाय. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या कार्यालयात खासदार राजाभाऊ वाजे यांच्यासह प्रमुख नेते आणि कार्यकर्ते दाखल झाल्याचं आपण पाहतोय. सुधाकर बडगुजर आहेत, त्याचबरोबर गीते सुद्धा आपल्याला तिथे बसलेले दिसत आहेत.
पाण्यातून जायला एक सायकल एवढा भाग असला तरी निघायला जायचं, एक लाईन लागून जाते. बरं, एवढा चांगला पूल तुमचा आहे तर ते पाणी एवढं सो- खाली कसं काय येतं ते?
प्रांजल कुलकर्णी आपले प्रतिनिधी या संदर्भात माहिती देतात. प्रांजल, ठाकरे गट आता आक्रमक झालेला आहे. खरं तर गेल्या काही दिवसांपासून Mumbai Nashik महामार्गाची दुर्दशा झालेली आहे. आपण सुद्धा या संदर्भातल्या बातम्या वारंवार दाखवलेल्या आहेत. प्रामुख्यानं समृद्धी महामार्ग संपल्यानंतरचा जो पॅच आहे त्यावर खड्डे प्रामुख्यानं दिसत आहेत. काय प्रशासन करतंय आता या आंदोलनानंतर काही पावलं उचलली जात आहेत का?
आपण जर बघितलं तर नाशिक मुंबई महामार्गाची अक्षरशः दुरावस्था झालेली आहे अनेक ठिकाणी. म्हणजे जसं तुम्ही म्हणालात की समृद्धीचा तो पॅच असेल, यासोबतच शहापूर जवळ असेल, इगतपुरी यासह अनेक ठिकाणी, म्हणजे दोन ठिकाणी तर पुलांची देखील कामं हे सुरू आहेत. त्यामुळे वाहतूक कोंडी प्रचंड होते, रस्त्यांवरती खड्डे हे पडलेले आहेत. जो प्रवास खरं तर तीन ते साडेतीन तासांचा आहे, त्या प्रवासासाठी सात ते आठ तास लागत आहेत आणि या सर्व परिस्थितीमुळे वाहन चालक जे आहेत ते त्रस्त झालेले आहेत. आणि याच सर्व परिस्थितीमुळे ठाकरे गट देखील आज आक्रमक झाल्याचं बघायला बघायला मिळालेलं आहे. नाशिकचे ठाकरे गटाचे खासदार राजाभाऊ वाजे यासह इतर पदाधिकाऱ्यांनी आज एन एच ए आयचं ऑफिस हे गाठलेलं होतं आणि तिथे जाऊन त्यांनी अधिकाऱ्यांना चांगलं धारेवर हे धरलेलं होतं. यासोबतच दोन दिवसांचा अल्टिमेटम देखील देण्यात आलेला आहे. दोन दिवसात जर सर्व खड्डे हे बुजले नाही, त्यासोबतच वाहतूक जर सुरळीत झाली नाही तर या रस्त्यावरील टोल नाके जे आहेत ते आम्ही बंद करू असं त्यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे एकंदरीतच कुठेतरी आता या वाहतूक कोंडीचा खरं तर नागरिकांना सामना करावा लागत होता आणि याचमुळे कुठेतरी आता ठाकरे गट देखील आक्रमक झाल्याचं बघायला मिळतंय. याच मुद्द्यावरून आता कुठेतरी राजकारण देखील सुरू झाल्याचं दिसून येत आहे. आपण जर बघितलं तर काही दिवसांपूर्वीच शिवसेनेचे शिंदे गटाचेच माजी खासदार हेमंत गोडसे यांनी देखील आंदोलन करत टोल नाके बंद करण्याचा इशारा दिला होता आणि त्यानंतर आता ठाकरे गट हे आक्रमक झालेला आहे.
हम्म.
कुठेतरी खरं तर या मुद्द्यावरती राजकारण बाजूला ठेवून या प्रश्नाकडे गांभीर्याने लक्ष देण्याची खरं तर गरज आहे. या त्रासातून कुठेतरी नागरिकांना मुक्तता करण्याची गरज आहे.
अगदी प्रांजल, धन्यवाद दिलेल्या अपडेट्सबद्दल. ठाकरे गटानं आंदोलन केलेलं आहे, त्याचबरोबर यापूर्वी शिंदे गटानं सुद्धा या प्रकरणी आंदोलन केलेलं आहे, या मुद्द्यावरून आंदोलन केलेलं आहे आणि यावर तोडगा काढण्याची मागणी आणि प्रवास सुकर व्हावा यासाठी प्रयत्न करण्याची मागणी केली जाते.